नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
क्यू प्लस मेडिकोज या जनरल मेडिकल नूतन औषधी सेवा दालनाचा उद्घाटन समारंभ सोहळा आज दिनांक 18 सप्टेंबर 2024 बुधवार रोजी सायंकाळी 7 वाजता आपल्या ऐतिहासिक अहमदनगर शहरामध्ये लब्बैक टावर, पिरशाखुंट येथे क्यू प्लस मेडिकोज आणि जनरल स्टोअर या नूतन औषधी सेवा दालनाचा उद्घाटन हाजी सादिक अहमदलाल कुरेशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हाजी जावेद हाजी अहमदलाल कुरेशी, प्रोपरायटर ताबिश हाजी जावेद कुरेशी, नगरसेवक माननीय मुजाहिद कुरेशी उर्फ भाशेठ, जमेतुल कुरेश अहमदनगरचे सदर वाहिद कुरेशी, सोहेल हाजी जावेद कुरेशी व विविध क्षेत्रातील मान्यवर राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बंधू व समाज बांधव या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आपल्या सेवेत ALAMGIR NEWS LIVE 24, Ahmednagar.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. बड़ी खुशी के साथ मैं ये बात बता रहा हूँ कि आज हमारे परशाकोट के इलाके में और हमारे अहमदनगर के मेन सिटी में क्यू प्लस मेडिकल का यहाँ पर ग्रैंड ओपनिंग हुआ और बहुत खुशी भी हुई इस बात की कि 24/7 का हमारे सिटी में यहाँ पर अभी तक कोई मेडिकल नहीं था और ताबिश भाई और हाजी जावेद साहब की कोशिश से और उनकी मेहनत से मेडिकल और डेली नीड्स भी यहाँ पर स्टार्ट हुए. मैं दुआ करता हूँ कि अल्लाह ताला इसमें खूब बरकत दे और जितनी डॉक्टर्स की दवाई की चिट्ठी यहाँ पर आए, यहाँ की दवाओं में अल्लाह ताला शिफा भी बहुत ज्यादा दे, खूब बरकतें दे और हम पब्लिक इसका ज्यादा से ज्यादा फायदा उठाए. इतना कहकर अपनी बात को खत्म करता हूँ. अस्सलाम वालेकुम.
आज क्यू प्लस मेडिकल जनरल स्टोर या दालनाचा आज पिरशाखोट हलवाई गल्ली भागामध्ये कुरेशी परिवारच्या वतीने आमचे मित्र ताबिश हाजी जावेद कुरेशी यांनी हे नवीन व्यवसायाची आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अतिशय आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिकल असेल, जनरल स्टोअर असेल, हे लोकांची आज खूप मोठी गरज झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी त्यांनी स्टोअर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. प्रत्येक औषध या ठिकाणी ते अवेलेबल करून देणार आहे. तर मी सर्व नगर सर्वप्रथम त्यांना तर मी शुभेच्छा देतो आणि तमाम नगरकरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पिरशाखुंट या भागामध्ये क्यू प्लस कुरेशी उद्योग समूहाची हे एक ब्रांच आहे. या ठिकाणी आपण अवश्य या ठिकाणी एकदा तरी आपण भेट द्यावे. आणि पुन्हा एकदा मी हाजी जावेद साहेब असतील, आमचे मित्र भाशेठ मुजाहिद कुरेशी असतील, त्याचप्रमाणे ताबिश कुरेशी असतील व समस्त कुरेशी परिवार यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपली उत्तम उत्तम प्रगती व्हावी एवढीच मी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
अस्सलाम वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. आज बरोज बुध बाद नमाज मगरिब क्यू प्लस मेडिकोज का शानदार उद्घाटन किया गया, जिसमें अहमदनगर शहर के और दीगर मेहमानों ने हाजी जावेद अहमद लाल साहब को और उनके फर्जंद ताविश जावेद कुरैशी, इनको मुबारकबाद दी गई. ये मेडिकल जो है तो 24/7, मतलब यानी कि दिन में पूरे 24 घंटे चालू रहेगा, जिसकी खिदमत जो है तो 24 आवर चलेंगी. और अल्लाह ताला से दुआ है कि इन्होंने जिस मकसद के तहत इस कदम उठाया, उसमें कामयाबी अता फरमाए. आमीन.
आज क्यू प्लस या मेडिकोजचा उद्घाटन सोहळा अत्यंत थाटात साजरा करण्यात आला. याचे प्रोप्रायटर ताबिश कुरेशी यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी त्यांचे वडील जावेदभाई कुरेशी यांच्या माध्यमातून या ठिकाणी चांगली एक दुकान थाटली आहे. आणि याचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे ही जी आरोग्य सेवा आहे हे ते 24 तास देणार आहेत आणि याचा आपल्या नगरकरांना अवश्य याचा लाभ होणार आहे. आणि या या निमित्ताने मी त्यांना आणि त्यांच्या परिवारांना व्यक्तिशः माझ्यातर्फे आणि माझ्या मित्रमंडळातर्फे त्यांना हार्दिक त्यांना शुभेच्छा देतो व त्यांचा व्यवसाय हा भरभराटी त्यांना लाभो ही मी अल्लाचरणी प्रार्थना करतो.
भैया बहुत ज़्यादा जान देते हैं, उनको ज़्यादा जान देते हैं.
I just wish you knew.
I just wish he knew.